काल रविवारी महायुती सरकारातील मंत्रिमंडळाचा शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये अनेक नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. डॅशिंग नेते म्हणून ओळख असणारे धनंजय मुंडे यांनीही काल मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याच धनंजय मुंडेची राजकीय कारकिर्दी आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. राज्यात भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवण्यात केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांचं मोठं योगदान आहे. मुंडे यांनी सर्वस्वी प्रतिकूल परिस्थितीमध्येही राज्यात भाजप वाढवला, पक्षासाठी वोटर बँक तयार केली, राज्य भाजपचा ब्राह्मणी चेहरा बदलला. आज भाजपला भक्कम साथ देणाऱ्या ओबीसी समाजात पक्ष रुजवण्यात गोपीनाथ मुंडे यांचे कष्ट कारणीभूत आहेत. मुंडे यांचे पुतणे धनंजय यांचाही राजकीय प्रवास काकांसारखाच तितकाच संघर्षाचा आहे. धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. गोपीनाथ मुंडेचे राजकीय वारसदार म्हणून एकेकाळी त्यांच्याकडे पाहिलं जात असे. ते धनंजय मुंडे आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सर्वात विश्वासू नेते बनले. पंधरा डिसेंबर रोजी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडे यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. ते गोपीनाथ मुंडे यांचे सख्खे पुतणे आहेत. त्यांचे वडील पंडित अण्णा मुंडे हे बीड जिल्ह्यातल्या राजकारणात नेहमी सक्रिय होते. धनंजय मुंडे यांनी शालेय शिक्षण परळीत तर महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील सिम्बायोसिस कॉलेजमध्ये पूर्ण केलं. धनंजय मुंडे यांच्या पत्नीचं नाव जयश्री मुंडे आहे. त्या दोघांना तीन मुली आहेत. त्याचबरोबर करुणा शर्मा यांच्याशी देखील सहमतीनं संबंध असल्याची कबुली धनंजय मुंडे यांनी काही वर्षापूर्वी दिली. त्यावेळी धनंजय हे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. त्यांची राजकीय कारकिर्दी संकटात सापडली होती, पण याही अवघड प्रसंगातून त्यांनी स्वतःला सुखरूप बाहेर काढलं. करुणा शर्मा यांच्यापासून धनंजय मुंडे यांना दोन मुलं आहेत. दोन हजार चोवीस मधील विधानसभा निवडणूकपूर्वी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी पहिल्यांदा त्या दोघांचा उल्लेख केलेला पाहायला मिळाला. आता त्यांनी नेमकी भाजप का सोडली या प्रश्नाचं उत्तर शोधूयात. धनंजय मुंडे यांची राजकीय कारकिर्दी भारतीय जनता पार्टीमध्ये काका गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली. काकांप्रमाणेच भाषण करण्याची आणि झोकून देऊन संघटना बांधण्याची कला धनंजय यांनी आत्मसात केली होती. त्यामुळे कमी कालावधीत बीड जिल्ह्यातील तरुणांमध्ये त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. धनंजय मुंडे एकोणीसशे नव्याण्णव पासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद गटनेते आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून त्यांनी बीड जिल्ह्यात भाजपकडून वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष म्हणूनही धनंजय मुंडे यांनी काम केलं आहे. गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारसदार म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे एकेकाळी पाहिलं जात होतं.
पण दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुंडेंनी त्यांची मुलगी पंकजा मुंडे यांना परळीत विधानसभेची उमेदवारी दिली. पंकजा यांच्या राजकारणातील प्रवेशानंतर धनंजय मुंडे हे नाराज झाले. त्यांची नाराजी दूर करण्याचा गोपीनाथ मुंडे यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. धनंजय यांनी दोन हजार बारा साली भारतीय जनता पार्टीचा त्याग करत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गोपीनाथ मुंडे यांचं दोन हजार चौदा साली अपघाती निधन झालं. त्यानंतर काही महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत धनंजय यांनी बहीण पंकजा मुंडे यांच्या विरोधात परळीमधून विधानसभा निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत धनंजय मुंडे पराभूत झाले. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत संस्थांमधील निवडणुकांमध्ये धनंजय यांनी राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळवून दिलं होतं. धनंजय मुंडे यांची राजकीय क्षमता ओळखून दोन हजार चौदा साली शरद पवारांनी विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. पंकजा मुंडे यांच्या विरोधातील चिक्की घोटाळा प्रकरण त्यांनी लावून धरलं होतं. त्या काळात केलेल्या संघर्षामुळे धनंजय हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पहिल्या फळीचे नेते बनले. धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला आणखी एक वळण आलं ते दोन हजार एकोणीस साली. त्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते पंकजा मुंडे यांचा पराभव करून परळीचे आमदार बनले. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी राज्याच्या राजकारणात एक भूकंप झाला होता. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादीचे अनेक नेते आमदार त्या शपथविधीच्या दरम्यान अजित पवारांच्या सोबत होते. अजित पवारांच्या या बंडाचं प्लॅनिंग धनंजय मुंडे यांनी केल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला. शपथविधीला जाणाऱ्या आमदारांचं एकत्रीकरण देखील धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी झालं होतं. पुढे फडणवीस अजित पवारांचं सरकार औट घटकेचं ठरलं. त्यानंतर स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे हे देखील मंत्री झाले. अजित पवारांनी दोन हजार एकोणीस साली फसलेल्या बंडाचा प्रयोग दोन हजार तेवीस मध्येही यशस्वी केला. या प्रयोगातही त्यांनी धनंजय मुंडे यांची भक्कम साथ दिली होती. अजित पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीसोबत नेण्यात त्यांची भूमिका मोठी होती. निवडणूक प्रचार सभेत शरद पवारांनीही तशीच टीका केली. या संपूर्ण कालावधीमध्ये अजित पवारांचे सर्वात विश्वासू नेते अशी धनंजय मुंडे यांची प्रतिभा निर्माण झाली होती. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे कृषी मंत्री होते. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय वैर देखील आता संपुष्टात आलेला आहे. यावर्षी झालेल्या लोकसभेत निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव धनंजय मुंडेसाठीही मोठ्या धक्क्याचा होता.
विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव करण्यासाठी शरद पवारांनी त्यांची शक्ती पणाला लावली. त्यानंतरही धनंजय मुंडे यांनी तब्बल दीड लाख मतांनी परळी विधानसभेत घवघवीत यश मिळवलं. हा झाला एकंदरीतच धनंजय मुंडे यांचा राजकीय प्रवास. याबद्दल तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.